डिलिव्हरी नंतर जेव्हा आईला पिरियड स्टार्ट होतात तर त्यानंतर ब्रेस्ट मिल्क सप्लाय आहे हा कमी होतो का? कारण बऱ्याचशा मदर्स हे ऑब्झर्व करतात की पिरियडच्या दरम्यान किंवा अगोदर एक दोन दिवस बाळ हा थोडासा क्रँकी होतो, दूध घ्यायला नकार देतो, शिवाय या दरम्यान ब्रेस्ट सुद्धा हेवी लागत नाहीत, दूध कमी येतंय असं जाणवतं किंवा बाळ सुद्धा खूप जास्त रडायला लागतो. तर हे पिरियड्समुळे होतं का? होत असेल तर यामागची काय कारणं आहेत आणि हे होऊ नये यासाठी काय उपाय करणं गरजेचं आहे? लक्षात घ्या, जेव्हा तुमचे पिरियड स्टार्ट होतात तर त्यानंतर तुमच्या शरीरामध्ये हार्मोनल चेंजेस हे खूप जास्त प्रमाणामध्ये होतात. पिरियडच्या दरम्यान जे शरीरामधले इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन नावाचे हार्मोन्स आहेत याची पातळी अगदी पीक लेवलला असते, ज्या कारणामुळे दूध हे एकदम ड्रॉप होतं किंवा तुम्हाला असं जाणवेल की ब्रेस्ट मिल्क सप्लाय हा लो झालेला आहे. हे जे काही हार्मोन्स आहेत यामुळे दुधाची जी टेस्ट आहे ही सुद्धा थोडीशी चेंज होते, ज्या कारणामुळे बाळ दूध येत असेल तरी सुद्धा ते घ्यायला नकार देतो किंवा बाळाला ते आवडत नाही, बाळाला ते दूध प्यायचं नाही असं आपल्याला जाणवू शकतं. पिरियडच्या दरम्यान तुमच्या शरीरामधले जे काही कॅल्शियमची लेवल आहे ही कमी होते, मॅग्नेशियम लेवल कमी होते, या व्यतिरिक्त आयर्न लेवल सुद्धा कमी होते, ज्या कारणामुळे दुधाचा सप्लाय हा पहिल्याप्रमाणे होत नाही किंवा येत नाही, म्हणजेच दूध हे कमी होऊ शकतं. आता हे टोटली नॉर्मल आहे, परंतु पिरियडच्या दरम्यान किंवा ओव्ह्युलेशनच्या दरम्यान दूध हे पुरेशा प्रमाणामध्ये यावं यासाठी आईने काही बेसिक गोष्टी लक्षात ठेवणं हे गरजेचं आहे. सगळ्यात पहिली आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे पिरियडच्या अगोदर एक चार पाच दिवस आणि त्यानंतर सुद्धा पिरियडच्या पहिल्या दोन तीन दिवसापर्यंत तुम्हाला तुमचा आहार हा अतिशय उत्तम ठेवणं, बॅलन्स डाएट घेणं हे गरजेचं आहे. आहारामध्ये जास्तीत जास्त कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि आयर्न रिच पदार्थांचा समावेश करायचा आहे. तुम्हाला स्वतःला हायड्रेटेड ठेवायचं आहे, म्हणजेच भरपूर असं पाणी आणि लिक्विड डाएट घ्यायचं आहे, ज्या कारणामुळे जो ब्रेस्ट मिल्क सप्लाय आहे हा रेग्युलर राहायला मदत होईल. या व्यतिरिक्त तुम्हाला बाळ जरी रिफ्यूज करत असेल, बाळ जरी घेत नसेल तरी सुद्धा थोडा थोडा वेळाने बाळाला दूध देण्याचा ट्राय करायचा आहे. फीडिंगच्या पूर्वी आणि फीडिंग नंतर तुम्हाला बाळाला भरपूर असा स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट देणं हे गरजेचं आहे, ज्यामुळे बाळ हा थोडासा काम होईल, रिलॅक्स होईल आणि तुमचा ब्रेस्ट मिल्क सप्लाय सुद्धा वाढायला मदत होईल. या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमचे जे काही कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि आयर्न सप्लिमेंट्स आहेत हे कंटिन्यू ठेवायचे आहेत. बऱ्याचदा काय होतं की पहिल्या तीन महिन्यापर्यंतच मदर ही, ही जे काही सप्लिमेंट्स आहेत ही घेत असते. नॉर्मली पहिल्या तीन महिन्यापर्यंत मोस्टली पिरियड्स हे येत नाहीत, काही मदर्समध्ये त्या अगोदर सुद्धा स्टार्ट होतात, पण तुम्हाला पिरियड स्टार्ट झाल्यानंतर सुद्धा हे जे काही सप्लिमेंट्स आहेत हे कंटिन्यू ठेवणं हे गरजेचं आहे. तर पिरियडच्या दरम्यान दुधाची टेस्ट चेंज होणं, ब्रेस्ट मिल्क सप्लाय ड्रॉप होणं हे टोटली नॉर्मल असतं, परंतु हे टेम्पररी असतं. म्हणजेच ओव्ह्युलेशनच्या दरम्यान किंवा पिरियड स्टार्ट होण्याच्या अगोदर तीन चार दिवस आणि पिरियडचे जे पहिले तीन दिवस असतात तर त्या दरम्यान तुम्हाला असं जाणवेल की दूध हे कमी येत आहे. दूध कमी येत आहे म्हणून बाळाला वरचं दूध देणं किंवा फॉर्म्युला मिल्क देणं किंवा दूधच न देणं या चुका तुम्हाला करायच्या नाहीत. या दरम्यान तुम्ही जेवढं बाळाला जास्त फीड कराल तेवढा ब्रेस्ट मिल्क सप्लाय हा तुमचा रेग्युलेट राहायला मदत होईल. शिवाय या दरम्यान तुम्हाला बाकीच्या टिप्स सुद्धा फॉलो करणं हे आवश्यक आहे.